नमस्कार, मी शुभांगी आणि स्वागत आहे तुमचं आपली शुभांगी ब्लॉगमध्ये. तर मी आज तुम्हाला उडीदाच्या डाळीचे दहीवडे कसे बनवायचे ते दाखवते आहे. तर त्यासाठी मी दोन वाट्या उडीद डाळ स्वच्छ निवडून आणि धुवून घेतली आहे आणि भिजत टाकली पाण्यामध्ये. उडीद डाळ चांगली स्वच्छ चोळून धुवून घ्यायची, कारण तिला पावडर असते मारलेली, म्हणजे उडदाच्या डाळीचाच पावडर असते ती, पण मग स्वच्छ करून घ्यायची. डाळ स्वच्छ धुवून झाल्यावर मी ती पाण्यात भिजत ठेवली व्यवस्थित झाकून. चार तास उडीद डाळ भिजवली आणि ही बघा छान भिजली आहे. हे बघा मस्त गावठी उडदाची डाळ आहे, ही मस्त भिजली आहे. आता मी स्वच्छ धुवून घेते आणि मिक्सरला बारीक करते. आता ही डाळ स्वच्छ धुते मी. आता मी ही भिजलेली डाळ इथे चाळणीत काढून घेते पाणी निथळण्यासाठी. या पद्धतीने मी छान डाळ रोळून घेतली. भिजलेली डाळ मी मिक्सरला वाटून घेतली छान बारीक. आता ही सर्व उडीद डाळ मिक्सरला वाटून झाली आहे आणि मी इथे कढई तापत ठेवली आता वडे तळण्यासाठी. त्याच्यामध्ये मी त्या कढईत मी तेल गरम करायला ठेवते. तळण्यासाठी मी स्टीलचीच कढई वापरते, याच्यामध्ये छान तळता येतं काही पण. तर आता या पिठामध्ये मी जिरा पावडर टाकते. ही बघा अर्धा चम्मच जिरा पावडर टाकते याच्यात. नंतर यात मी चवीप्रमाणे मीठ टाकते आणि आता हे पीठ मी छान कालवून घेते. पीठ मी व्यवस्थित कालवून घेतलेलं आहे. पीठ थोडं असं सैल करायचं, लई घट्ट नाही करायचं, कारण पीठ सैल असेल तर वडे असे खुसखुशीत होतात मधून एकदम, आणि पीठ जर घट्ट असेल तर वडे निब्बर होतात बरं का, त्यामुळे पीठ सैल ठेवायचं. तर इथे मी वाटीत पाणी घेतलंय, हे बघा. ते बघा पीठ व्यवस्थित झालंय. हा गोळा याच्यावर पाण्यावर मस्त तरंगला म्हणजे पीठ व्यवस्थित झालंय. आता मी याचे छान गोल गोल गोळे काढते. गोळे नाही सॉरी वडे काढतीये.
मेहंदी कशी आणायची बघ.
मला एवढी व्यवस्थित वाटले नाही तर मी असे छान गोळे करून घेतले. ही बघा.
हॅलो. पावडर आणायची का खडा आणायचा आहे?
काय पावडर पावडर
हा, पावडर पावडर.
गॅसचा फ्लेम जास्त मोठा नाही करायचा, मिडियम राहू द्यायचा, कारण फ्लेम जर मोठा केला तर तडे
हा, नाही,
तर वडे तळलेले दिसतात पण मधून कच्चे राहू शकता, त्याच्यामुळे गॅसचा फ्लेम मिडियम राहू द्यायचा.
काळे मीठ, खसखस, काळं मीठ, खसखस आणि टोमॅटो सॉस.
मला वडे जरा कच्चे वाटले, मग मी परत थोडा मोठा गॅस केला. हे बघा, वडे टाकले मी बऱ्याच वेळापासून कढईमध्ये, पण थोडे कच्चे वाटले मला. मग परत थोडे फुल गॅसवर मध्ये व्यवस्थित तळून घेतले मी. पण कंटिन्यू फुल गॅस पण नाही ठेवायचा, वाटलं गरज तर थोडा मोठा करायचा, नाही तर बारीक गॅसवर जर छान सोनेरी झाले तर बारीक गॅसवर तळले तरी चालतात. या पद्धतीने भरपूर वडे तळायचे झाले होते आणि छान आले ते गोल गोल सोनेरी मस्तपैकी.
तर सगळे वडे तळून झाले आणि मी आता हे वडे इथे ह्या बघा इथे पाणी गरम केलंय, ह्या गरम पाण्यात टाकते सर्व वडे. आणि एक लक्षात ठेवायचं, हे वडे ज्यावेळेस आपण गरम पाण्यात टाकतो ना ते गरम गरमच टाकायचे आणि पाणी एकदम कडक उकळू द्यायचं आणि नंतर गॅस बंद करून मग वडे टाकायचे आणि झाकून ठेवायचं.
सर्व वडे मी गरम पाण्यात टाकले आणि आता मी हे अर्धा तास असंच भिजू देते. हे मी अर्धा तास असंच भिजू देते.
पाण्यात थोडं हिंग टाकायचा असतो, मी विसरून गेले, आणि थोडं मीठ टाकायचं. हरकत नाही, नंतर टाकलं मी. आणि याच्यात वडे भिजू द्यायचे. कर सुरू.
हम्म.
तर आता हे दही घेतलंय मी, तर हे दही मी मिक्सीमध्ये टाकते. नंतर यात मी साखर टाकते.
त्याच्याकडून घ्या वहिनी, त्याच्याकडून घ्या. माझा फोन हो.
यात टाकलंय पाणी. तर दही पण फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं आणि पाणी पण थंड टाकलेलं आहे मी. हे मी छान फेटून घेतले. तर हे वडे करत असताना घ्यावायची काळजी म्हणजे वडे तळताना पीठ पातळ ठेवायचं, म्हणजे सोडाखार टाकायची गरज पडत नाही. तसेच खूप फो मोठा गॅस करायचा नाही, मंद आचेवर होऊ द्यायचं. साधारणतः पाच एक मिनिट तरी वडा त कढईमध्ये राहायला पाहिजे. गरज वाटली तरच गॅस मोठा करायचा. सोनेरी झाला पाहिजे, तो कच्चा पण राहिला नाही पाहिजे आणि जळाला पण नाही पाहिजे. आणि कमीत कमी कडक पाण्यात एक तास हे वडे राहिले पाहिजे, म्हणजे ते छान होता. आणि वडे नंतर मी छान कडक पिळून घेतले पाण्यातनं आणि हे थंडगार दही मस्त त्याच्यावर टाकलं. तर दह्यांमध्ये पण पाणी टाकताना जरा बेतानीच टाकायचं आणि त्याच्यावर पुदिन्याची चटणी आणि खजूरची चटणी टाकायची सर्व करताना, म्हणजे त्याची टेस्ट एकदम भन्नाट लागते. तर खाण्यासाठी तयार झाले आहे मस्तपैकी दहीवडे, एकदम छान टेस्टी मस्त झाले ते, गोड आंबट मस्त त्याची चव लागत होती.
तर रेसिपी नक्की एकदा ट्राय करून बघा, कारण खूप मस्त लागते याची चव. फक्त सांगितलेल्या बारीक निरीक गोष्टी लक्षात मात्र असू द्या. आणि रेसिपी आवडल्यास, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. गुड नाईट, शुभरात्री.